खुशखबर, अतिउच्च प्रतीचे सोयाबीन बियाणे योग्य किमतीत मिळेल. सोयाबीन लागवडीसाठी फक्त एकरी 8 ते 10 किलो बियाणे लागेल. 2 फूट सरी पाडून त्यावर 6 इंचावर टोकन पद्धतीने लागवड करावी. अशा पद्धतीने लागवड केल्यास झाडाचा मोठ्या प्रमाणात फुटवा होतो. तसेच झाडाची उंची देखील गुडघ्यापासून कमऱ्यापर्यंत वाढते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडाला बुडापासून ते शेंड्यापर्यंत लाग लागतो. व्यवस्थित लागवड व व्यवस्थापन केल्यास एका झाडाला किमान 200च्या पुढे शेंगा लागणार, म्हणजे शेतकऱ्याचे उत्पन्न तिप्पट होणार. शेंगा तयार झाल्यावर फुटण्याचे प्रमाण देखील कमी असणार. तसेच हा वाण रोगाला देखील कमी बळी पडणार आहे. तरी आपणाला बियाणे हवे असल्यास आपण त्वरित संपर्क साधावा. पत्रकार देविदास देसाई, मोबाईल नंबर 7024490484. आनंदा बर्डे, मोबाईल नंबर 8080513336, संक्रापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.